पगमार्क वाईल्ड लाईफ फाउंडेशनच्या वतीनं Yavatmal येथे समता दैनिक दल Yavatmal शाखेच्या 5 दिवसीय शिबिर अंतर्गत नागभूमी विहारमध्ये वन्यजीव आणि सापांबद्दल जनजागृती मोहिमेअंतर्गत सापांची ओळख करून त्याबद्दल माहिती देण्याचा उपक्रम यशस्वीपणे पार पडला. या उपक्रम कार्यक्रमामध्ये उपस्थितांना प्रमुख मार्गदर्शन सर्पमित्र दिनेश तिवाडे तथा जयकुमार वानखेडे यांनी केले. त्यांनी सांगितलं की आपल्याकडे मोजून 4च विषारी साप जास्त प्रमाणात सापडतात. नाग, मण्यार, फुरसे, घोणस हे साप ओल्याऐवजी कोरड्या जागेत राहणं पसंत करतात. त्यामुळे पावसाळ्यात साप बिळाबाहेर पडून आपल्या सोयीच्या जागा शोधण्याचा प्रयत्न करतो. अनेकदा घरातील प्रकाशाकडे आकर्षित होऊन घरात पाल आणि उंदराला आपलं लक्ष बनविण्यासाठी हे साप घरात सुद्धा येतात. त्यामुळे पावसाळ्याच्या काळात सावध राहणं गरजेचं आहे. याच काळात सर्पदंशाच्या आणि सापांना मारण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात कानावर येतात. म्हणून नागरिकांनी शक्य तेवढी स्वच्छता पाळावी. घराची, घरातल्या प्रत्येक वस्तूची वेळेच्या वेळी साफसफाई करावी. घराच्या किंवा कुंपणाच्या भिंतींना पडलेली छिद्र बुजवावी. घरात अडगळीची खोली असेल तर ती स्वच्छ करावी. तिथल्या अनावश्यक वस्तू फेकून द्याव्या, कारण साप हे घराच्या आडोशाला आढळतात. बूट हेही सापांची आवडती जागा असते. घराजवळ पालापाचोळा, कचऱ्याचे ढीग, दगडविटांचे ढीग, लाकडांचा साठा करून ठेवू नये. घराच्या आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवावा. घरात रोपं असतील तर ती सुद्धा स्वच्छ करावी. बाहेरील झाडांच्या फांद्या खिडक्या दरवाजांना लागून घरात येणार नाहीत याची काळजी घ्यावी. सरपण गोवऱ्या घरालगत न ठेवता काही अंतरावर परंतु जमिनीपासून उंचीवर ठेवा. गवतातून चालताना पायात बूट असू द्या. अंधारातून जाताना बॅटरीसोबत बाळगा. तसंच रात्री शक्यतो जमिनीवर झोपू नका. साप चावला तर फार तर ती जखम स्वच्छ धुवावी आणि त्वरित जिल्हा किंवा सरकारी रुग्णालयात जावे आणि डॉक्टरांना दाखवावी. याबाबत शेतकरी आणि नागरिकांनी सापांपासून वाचण्यासाठी अशी काळजी घ्यावी यासाठी सविस्तर माहिती त्यांनी मार्गदर्शन करताना दिली. या कार्यक्रमामध्ये प्रमुख उपस्थित म्हणून संतोष कांबळे उपस्थित होते तथा सूत्रसंचलन सूरज पाटील यांनी केले. पगमार्क वाईल्ड लाईफ फाउंडेशनचे वन्यजीव रक्षक रोशन मेश्राम, करण इंगोले, पवन गवई इत्यादी तथा सुगत भगत, सुशांत सूर्यवंशी, यश कांबळे, अनिकेत मेश्राम आदी मान्यवर उपस्थित होते.
महत्वाचे साप आढळतात. हे तुम्ही बघू शकत आहात का? हे बघा, हा आहे नाग, ओके, हा आहे मन्यार, हा आहे घोणस, याला परट म्हणतो आपण, आणि हा आहे फुरसे. हे आपल्या Yavatmal जिल्ह्यात सर्वसाधारणपणे आढळणारे महत्वाचे विषारी साप आहेत. ठीक आहे. आता साधारणतः तुम्ही कोणी कोणी नाग कोण पाहिला रे बुवा, मला सांगा, नाग फणा असणारा नाग कोण पाहिला? पोरांना जास्त पाहिला आहे की नाही? प्रत्येकानं जवळपास पोरांनी पाहिला, हरकत नाही, मुलींनी पाहिला आणि मुलांनीही पाहिला. नाग खाली करा हात. हॅलो, नाग पाहिला तुम्ही? तर नागाला तुम्ही पाहिल्यावर त्यांनी फणा काढलेला असेल, असा फणा काढणारा साप म्हणजे नाग, हे त्याचं वैशिष्ट्य. तर आपल्या यवतमाळ जिल्ह्यात आजूबाजू नाग हा सर्वत्र भारतभर पूर्ण जगभर आढळणारा साप आहे नाग. ठीक आहे. जगभरात त्याच्या खूप साऱ्या प्रजाती आपण पाहू शकतो. तर आपण जगभराचा विचार न करता आपल्या भारतात खूप साऱ्या प्रजाती आढळतात आणि यवतमाळ जिल्ह्यातही त्याच्या प्रजाती आढळतात, MAHARASHTRA तही आढळतात. तर साप म्हटलं, नाग म्हटलं तर त्याचा फणा आला, त्या फण्यामुळे सर्वसाधारण नाग ओळखू येतो. ठीक आहे. तर ह्या फण्याच्या ह्याच्यातनी आता फणा काढला म्हणजे विषारी तुम्ही ओळखून घेता, अरे हा विषारी साप आहे, याच्याजवळ जाऊ नये. जशी तुम्हाला सापाची भीती वाटते तशी सापालाही तुमची भीती वाटते बरं का. म्हणजे तू माझ्या जवळ येऊ नको हे त्याचं सांगणं म्हणजे त्याचा फणा काढणं होय की बाबा मला भीती वाटत आहे, तू माझ्याजवळ येऊ नको. आणि कसं आहे, त्या सापाच्या फण्यामध्ये साधारणतः आपल्या याच्यातनी तुम्ही साधा जो साप पाहिला त्याच्यावर मागं 10चा आकडा राहते, त्याची त्याला नक्षी म्हणतो. तर अशा साधारणतः फण्याच्या नक्षीमध्ये साधारणतः 30 ते 32 नक्षिका त्या फण्यावर आधारित असे साप आपल्या MAHARASHTRAत इव्हन भारतात सुद्धा आढळतात.
NTV news Marathi, Yavatmal.